सकाळ सकाळ झालेली आहे आता, अजून आंघोळ तर झालेली नाही. बघा महाबळेश्वरचं वातावरण. आता सूर्य तर दिसतंय, थोड्या वेळाने काहीच दिसणार नाही. गावावरून आलेला आहे निहार आमचा, कळवा खारेगाव. बघा इथं उठलेले आहेत सर्व, अजून काही आंघोळ झाली नाही, पण अशी चर्चा चालू आहे.
अपडेट लग्नाची चर्चा आमची.
हा, आकाशच्या लग्नाची चर्चा चालू आहे. बघूया, त्या लग्नाची घाई झाली आहे ना, सांगतो मी लहान आहे अजून. वेळेला गेलतो तर बोलतो मी लहान आहे, नाही इथं सांगतो लग्न करायचं, मला हाफ तिकीट द्या बोलतो. असंच पण नाही बघा, रोपवेमध्ये सांगतो मी लहान आहे, बोलतो मला हाफ तिकीट द्या.
उद्या माझी शाळा चालू होणार आहे, काय आहे की नाही काय?
हां,
लग्न करायला काय झाले?
हा, दिल तो बच्चा है, दिल तो बच्चा है, क्या करे अभी.
सकाळ सकाळ झालेले आहे, निहार आलेला आहे डायरेक्ट स्विमिंग पूलवर, तसंच पारस पण दोन दिवस चांगले पाण्यात फुगलेले आहेत ते ना, आता पण त्या तरी पण आलेले आहेत. वेदा पण आलेले आहे पवायला. हा, होय का? हो दे, चल मग. हे बघा सर्वांसाठी नाश्ता भुर्जी चालू आहे, भुर्जी स्पेशल भुर्जी. आज संडे आहे आणि आज नॉनव्हेज असणार आहे. आम्ही महाबळेश्वरमध्ये आलेलो आहे आणि फुल तिकडे आता पार तुम्हाला दाखवायला नाही, तिकडे एन्जॉय करतात सर्व पाण्यामध्ये. हाय कला हाय, कसा एन्जॉय चालू आहे प्रमिला वहिनी. बघा अंजनाईला पवता पण येतं, बघा कशी दाखवते ती, मला पवता येतं. हा आल का बाय, दाखव पाहून दाखव. हा पाहून दाखव. बघा नंदाशी ना पवता येत, भावजाशी ना पवता येत नाही.
भाऊजीशी दिले आणि
हे बघ असा पवतात पण आणि बुर्जी बुर्जी पाव पण खातात. चुंबरी परलेली आहे. हे बघा दुर्वा कशी झाली दुर्वा.
ताई मला पोहत इकडे
अच्छा
आलोच ना.
विदुल आला तुमच्या.
नको नको ताई.
ही मिनीच बनवले त्याच. आणि दुसऱ्या स्विमिंग पूल मध्ये आलेले आहेत पोहण्यासाठी. हे बाई प्रत्युष ये रे.
तू पाहू तिथं पवायची. हो मग इथं पवायची, इथं पवायची.
हॅलो हॅलो
हाताने शिकशील मग पाहू शिकशील. नाही शिकला का? हे काढून पाहशील का?
चालू आहे गाण्याची, आम्ही रील्स बनवणार आहे आता, त्याच्यासाठी प्रॅक्टिस चालू. हे आमचे कोरिओग्राफर आहेत, रंगनाथ मुंडे कोरिओग्राफर. एक डान्स निशाणा माझा चुकला ग, तो गाणी कोरिओ हे करणार आहे, डान्स करणार आहे सर्व. बघा आता तुम्ही.
एट गो. हे बघ.
निशाणा तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर पाऊस धारा, धीरे धीरे करी मदनाचा वारा, ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना.
आज आम्ही प्रॉन्स बिर्याणी बनवणार आहेत. आमचे कुक आहेत रुद्र मुंडे, तसेच रंगनाथ दादा आहेत. आणि कांदा बिंदा कापून दिला आमचे जावई एअरपोर्टवरून आलेले.
आणि फुकटचा फुकटचा फोटो मध्ये यायला आलाय पार.
हां,
थोडी टेस्ट साठी आम्ही वाईन टाकत आहोत.
रिवो टाकल्यावर चांगली.
हे नको, दारू टाकतात याच्यामध्ये मटणामध्ये.
आ, ए वेदा वेदू अर्धे टाकता तुम्ही. किती रिवो पिले तीन दिवसात?
पहिली
पहिलीच.
ती पण अर्धी.
टाकत.
हात दुखतात हा? नाही नाही यो हात नाही यो.
बघा, आम्ही कोलबीची ग्रेव्ही बनवलेली आहे, मसाला लावून ठेवलेला आहे. आता हे बिर्याणी कधी होणार आहे आणि आम्ही कधी, भूक लागली खूप.
हा धरण आहे ना, आपल्या आजासून बनवला. हा. हम्म. आणि तो कमलाकडे बघायचं ना. हा, आणि इथे हे बंगले आहेत ना, हे आपण घेऊ का म्हणा का, आपण अशा ठेवायची म्हणत नाही म्हणत असं. काय तर तुमची फंड फंड तिथे.
फायनली चार वाजलेले आहेत आणि सर्वजण आता निघालेले आहेत, तयार झालेले चार वाजता. सकाळी सात वाजल्यापासून आता अजून आकाश तयार नाही झाला. बोलतो कपडे नाहीत, बोलतो मला डॅशिंग घालायचे आहेत जरा. श्री मुंडे हाय बाय करते. शैला वहिनीला काल थंडी ताप आलेली, पण आज स्विमिंग पूलमध्ये पोहली ती. काय बोलणार सांगा. नवीन जोडप्याचं फोटोशूट चालू आहे. पार्टी फोटो काढत आहे.
हे वीर घाल खिशात पाय.
ते वीर बसलेला आहे, वीरचे पप्पा वीर बसलेले आहेत.
थांब ना सरळ तुम्ही.
तिकडे म्हणायचं.
तिकडे मननचा पप्पा आणि मननचा मनन बसलेला आहे.
आमचे फोटो कोण काढते ना? फोटो काढ ना.
तिकीट नाही काढलं.
हे जा रे, त्याला बी तिकीट.
दुर्वा ए दे ए पार
डबल नंतर जाऊया आपण.
तीनशे.
हा पारस ए जोरात
गाडी पलटी ना होईल ना पण.
ए ए वा!
देखा तेनू पहली पहली बार वे, होने लगा दिल बेकरार वे, रब्बा मैनू की हो गया, दिल जानिए मैं तेरा ही हो गया।
जो तुम हो सांस मैं हूँ धड़कन, चलो तेरे साथ साथ हर पल, तेरी नींदों में बन के सपना जगू रातों में रोज पल पल।
एहसास है तू पास है, मैं मुझ में ना तू ही खास है, दिल दिल से बातें करे, सब तेरा इश्क है, सब तेरा इश्क है।
ओ मेरे प्यार की उम्र हो इतनी सनम।
की थाई माँ बल चांद को सिक्का, चांद को सिक्का, मैं तेरी रानी तू मेरो हुकुम को एक्का, हाँ बल हुकुम को एक्का। ना हेरो ना धेरो ना नैनीताल की नीरो, अरे भले छु मैं और।
वासच गिरा का आ रहे थे ना. हाँ, डिस्को यूज हुई गिरा का वासे आ रहे थे करके दोनों भाई बराबर रुके. तू या नाही तुला फोन मी बोलते फोन मारले म्हणतात.
हुस्न इश्क की राहों में, बाहों में, निगाहों में, हुस्न इश्क की राहों में, बाहों में, निगाहों में, दिल डूबा. महबूबा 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 महबूबा.
आ, ढेंगे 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 ढेंगे.
गुलाबी साडी आणि गुलाबी वेदा फोटो तिचा काढ.
आता आम्ही चिकन घालायला घेतलेलं आहे. पार्थ अं, इकडे बनवत आहे, रुद्र त्याला शिकवत आहे. हे बघा, चिकन ग्रेव्ही आहे. मसाला जास्त टाकले मला वाटतं. हा रुद्र.
तारों ने पूछा हजार आहो कौन है? पापा, मेरे पापा, पापा, मेरे पापा.
Happy Father's Day.
Happy Father's Day.